प्रथमतः तुम्हा सर्वांना नऊ वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. गेल्या महिन्याभरापासून गुढीपाडव्याचा हा सण एकदम जल्लोषात साजरा होत होता आणि खऱ्या अर्थाने आज तो क्षण आलेला आहे आणि खूप जल्लोष गेल्या महिन्याभरापासून होता आणि त्या जल्लोषाचा आज खऱ्या अर्थानं सुरुवात होत आहे आणि साईराम फेटेच्या मार्फत एक सगळ्यांचे मस्तक आज चांगले सजले आहे, चार चांद लागले आणि त्या निमित्ताने आज हा जल्लोष आणि काय सांगाल याबाबत आपण?
नमस्कार, मी पूजा लांडगे. आम्ही गेल्या पहिल्यापासून बाईक रॅलीमध्ये आहेच, पण आम्ही गेल्या वर्षापासून रक्षकांची भूमिका करतोय. त्याच्यामध्ये आम्हाला एक वेगळंच थ्रिल मिळतं आहे. याच्यासाठी धन्यवाद बापूदादा आणि सगळ्या समितीला. आणि बाईक रॅलीबद्दल सांगायचं तर म्हणजे लेडीज एक पूर्ण एक वर्षापासून याची वाट बघत असतात, कधी रॅली येईल आणि कधी आमचा दिवस आम्हाला जगता येईल. धन्यवाद.
ताई,
सगळ्यात पहिले गुढीपाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाईक रॅली ही महिलांसाठी खूप म्हणजे आवडता उपक्रम आहे. धर्मजागरण समितीने जो असा हा उपक्रम चालू केला, सगळ्यात पहिली बाईक रॅली झाली होती, तिथं फक्त 50 का 100 जणी होत्या, तेव्हा मी फर्स्ट केले होते.
हो,
हां, एकदम सुरुवातीला एकदम म्हणजे फक्त 100 महिला पण नव्हत्या, 550 म्हटलं तरी चालतील. पण त्या छोट्या याच्यातून आज 2000च्या आसपास महिला काम म्हणजे उत्सुकतेने भाग घेत आहे. ते धर्मजागरण समितीचा खूप खूप अभिनंदन.
काय म्हणाल, पहिल्यांदाच रॅली?
नहीं, 2 साल है, तीसरा साल है.
दुसरा साल. कहाँ से हो?
पिंपळगाव, यहाँ से, बोडके नगर से.
पिंपळगाव. हाँ, नहीं, आप हिंदी बोल रहे हो और मराठी, हा मराठीच लोक दर्शन आहे आणि तुम्ही एक हिंदी बोलताय म्हणून म्हणला. कसं वाटतं?
नहीं, हम यहाँ पे ही है.
हा?
मराठी. Thank you. जय देवरे. आणि गेल्या 6 वर्षापासून रॅली चालू आहे. त्या आम्हाला रॅलीसाठी एवढं उत्सुकता वाटते, म्हणजे रॅली कधी येते असं आम्हाला होतं.
अरे वा. काय म्हणाल?
Thank you.
माझं नाव रुणाली रमेश खोडे. गेल्या 6 वर्षांपासून बाईक रॅली चालू केलेली आहे. तर त्याच्यामध्ये महिलांना खूप आनंद घेता येतो. सर्व उत्सुकतेने त्यामध्ये सहभागी होतात. तर धर्मजागरण समितीचे मी आभार मानते.
सर्वांचे मनापासून आभार.
बोला.
आज मला खूप आनंद होतोय मी या रॅलीमध्ये सहभाग घेतल्याबद्दल आणि त्यांची स्पेशल हे होती की तो साडीचा फेटा बांधा.
अरे वा.
साडीच्या फेट्यात जे रुबाबदारपणा वाटतो आणि त्या तुऱ्यामध्ये जो रुबाबदारपणा वाटतो तो काहीतरी वेगळाच असतो.
तरी साईराम फेट्याचा पण रुबाब तसा असतोच.
साईराम नक्कीच नक्कीच साईराम फेट्यावाल्यांनी त्यात तुम्ही एवढं सुंदर बांधलाय म्हणून तो इतकं सुंदर दिसतोय ॲक्च्युली.
अरे वा.
<laughs>
आणि हा रॅलीचा उत्साह काय सांगाल?
रॅलीचा उत्साह तर बघताच आहे तुम्ही, इतक्या सगळ्या बायका आलेल्या आहेत, सगळ्यांनी इतका भरभरून प्रतिसाद दिलेला आहे.
रॅलीमध्ये ज्या महिलांना फेटे बांधले जातात त्या फेटे कसे बांधावे आणि तिची व्यवस्था कशी करावी, धर्मजागरण समितीची ही टीम आहे. यांना विचारून नेमकं काय सांगाल, कशी तयारी?
तयारी आमची 2 वाजेपासून चालू केलेली आहे आज आम्ही फेटे व्यवस्थापनाची आणि जास्तीत जास्त 4000 महिलांचं आमचं टार्गेट आहे फेटे बांधण्यासाठी आणि आमची 4 ते 5 लोकांची टीम आहे फेटे व्यवस्थापनासाठी आणि त्याच्यासाठी आम्ही बॅच ठेवलेले आणि कोणी आमच्यामध्ये असं नवीन माणूस व्यक्ती इथं घुसू नये त्यासाठी बॅच आणि टोपी आणि वेगळाच पेहराव ठेवलेला आहे आम्ही.
हा पाडव्याचा सण अजून चांगल्या पद्धतीने साजरा व्हावा याकरता साईराम फेटेच्या वतीने सगळ्यांना फेटे बांधण्यात येत आहे आणि आपण साईराम फेटेचे संचालक भाऊसाहेब खैरनार फेटेवाले यांना विचारू नेमकं काय कशी तयारी झाली आणि किती फेटे आहेत?
सर्वांना सगळ्यात आधी जय श्रीराम. दरवर्षी 2000, दुसऱ्या वर्षी 3000 आणि ह्या वर्षी डायरेक्ट 4000 फेटे या ठिकाणी आणलेले आहे. आणि धर्मजागरण समितीचं इतकं अतिशय असं सुंदर काम या ठिकाणी शिस्तबद्ध आणि सगळ्या माझ्या पिंपळगावातल्या माता भगिनी या ठिकाणी आवर्जून सगळे कामं सोडून या ठिकाणी सर्व हजर झाले आणि आम्ही सर्वजण आमची टीम 15 जणांची या महिलांना फेटे बांधायला सज्ज झालेली आहे आणि अतिशय पूर्ण पिंपळगाव भगव्या फेट्यांनी असं महिला
उठून दिसत आहे.
उठून दिसू राहिले आणि त्यांच्यामध्ये उत्साह वाढलेला आहे. तर दरवर्षाप्रमाणे याही वर्षी 4000 फेटे आणि ते बांधण्याचं काम या ठिकाणी मी करत आहे. जय श्रीराम.
महाराष्ट्राची जी शान आहे फेटा, ती महाराष्ट्राची शान प्रत्येकाच्या डोक्यावर अशी साईराम फेटेच्या वतीने सजवली जात आहे आणि हा अजून रंगीत असा आणि आनंद साजरा करणारा हा गुढीपाडव्याचा सण आज खऱ्या अर्थाने सुरू होत आहे, संपन्न होत आहे. लवकरच आपण रॅलीमध्ये भेटूया आणि रॅलीचा उत्साह कसा आहे हा पण आपण जाणून घेवा.